नमस्कार, मी हुमायून नदाफ. आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
भुये आरोग्य केंद्र व अवनी संस्थेमार्फत केर्लीमध्ये कचरा वेचक महिलांचे आरोग्य शिबिर संपन्न. पाहूया सविस्तर. अवनी संस्था गेली 13 वर्षे Kolhapur जिल्ह्यातील कचरा वेचकांना संघटित करण्याचा प्रयत्न करत आहे. सदरच्या महिलांना ओळखपत्र मिळवून देणे, कचरा वेचकांचे बचत गट तयार करणे, हक्काचे घर व त्यांच्या मुलांना शिक्षणाच्या व आरोग्याच्या सुविधा मिळवून देण्याचा या संघटनेचा प्रयत्न आहे. झोपडपट्टीमधील कचरा वेचक महिलांचे त्वचेचे विकार तसेच हिमोग्लोबिनच्या कमतरतेमुळे होणारे आजार तसेच अस्वच्छतेमुळे होणारे आजार या पार्श्वभूमीवर केर्लीमध्ये कचरा वेचक महिलांची आरोग्य तपासणी शिबिर भुये आरोग्य केंद्र, उपकेंद्र केर्ली व अवनी संस्थेमार्फत घेण्यात आले. या शिबिरास डॉक्टर पूजा पाटोळे यांनी आपले आरोग्य चांगले राहण्यासाठी रक्तवाढीसाठी सकस आहार घेतला पाहिजे, गूळ, शेंगदाणे इत्यादी आहार विषयी माहिती दिली. हे आरोग्य शिबिर यशस्वी होण्यासाठी अनुराधा भोसले, अध्यक्षा, अवनी संस्था यांचे मार्गदर्शन लाभले. या शिबिरामध्ये 58 कचरावेचक महिलांची आरोग्य तपासणी केली. आरोग्य शिबिराचे प्रास्ताविक स्नेहल जाधव यांनी केले. सदर शिबिरामध्ये माननीय विजयमाला चौगले, सरपंच केर्ली, जैनुद्दीन पन्हाळकर प्रकल्प समन्वयक यांनी मनोगत व्यक्त केले. Sangram Devane lab technicians, UK Patil आरोग्य सहाय्यक, KR Patil MPW, Rajshree Poddar ASHA worker, Sarita Shinde ASHA worker, Rani Adsulkar ASHA worker, Surekha Kamble मदतनीस यांनी कचरावेचक महिलांची मोफत तपासणी व मोफत BP, sugar, haemoglobin, calcium, पित्तनाशक, जंतनाशक, सर्दी, ताप, खोकल्यांची औषधे देण्यात आली. या शिबिरामध्ये 58 कचरावेचक महिलांनी लाभ घेतला. सूत्रसंचालन कचरावेचक केडर विद्या कांबळे यांनी केले. सदर शिबिरास माननीय आशा घुगे, ग्रामविकास अधिकारी केर्ली उपस्थित होते. आभार जयश्री कांबळे यांनी मानले. शिबिर यशस्वी होण्यासाठी कचरावेचक महिला यांनी परिश्रम घेतले.